नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनानुसार आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील खासगी बालरोग तज्ज्ञ व मेंदू विकार तज्ज्ञ यांच्यासाठी वॅक्सिन प्रिव्हेंटेबल डिसीज सर्वेलन्स या विषयावर कार्यशाळा MGM महाविद्यालय येथे घेण्यात आली. आरोग्य वैद्यकीय अधिकारी doctor Paras Mandlecha, WHO SMO doctor Mujib Sayyad, नियमती लसीकरण अधिकारी doctor Ujjwala Bhamre, RCH officer doctor Megha Jogdand यांनी यावेळेस मार्गदर्शन केले. यामध्ये 15 वर्षाखालील बालकांमध्ये अचानकपणे आलेला लुळेपणा, GBS, ताप व पुरळ आलेले रुग्ण, घटसर्प, डांग्या खोकला संशयित रुग्ण त्वरित आरोग्य विभागास कळविणे बाबत भर दिला. नवजात बालकास जन्मता देण्यास येणाऱ्या लसी विहित वेळेत देणे याबाबत अवगत करण्यात आले. कार्यशाळेत 83 खासगी बालरोग तज्ज्ञ व मेंदूविकार तज्ज्ञ व मनपाचे सहाय्यक अधिकारी डॉक्टर अर्चना राणे व मनपाचे इतर आरोग्य अधिकारी असे एकूण 100 डॉक्टर उपस्थित होते. यात प्रामुख्याने बालरोग संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अभिजित जोशी, सचिव डॉक्टर विनोद तोतला, मेंदूविकार तज्ज्ञ संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर कांजाळकर यांची उपस्थिती होती. कार्यशाळेचे सूत्रसंचालन डॉक्टर मनीषा भोंडवे, शहर क्षयरोग अधिकारी यांनी केले. कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी डॉक्टर उज्ज्वला भामरे व आरोग्य विभागाची टीम यांनी परिश्रम घेतले.
जे मी अपेक्षित करत होतो. ठीक आहे, अजूनही काही जण येतील. तर आपल्याला हे जे डिस्कशन आहे ते डिस्कशन या विषयावर आहे, जे की विषय मी तुम्हाला सांगितला आहे. पण सर्वप्रथम तुम्हाला मी सांगतो, आमचे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे honorary commissioner G Shrikant sir vaccination या याच्याबद्दल पिरियॉडिकली रिव्ह्यू घेतात. कुठल्या गोष्टी याच्यामध्ये लॅगिंग आहेत, काय होत आहे, कशामुळं स्टेटमध्ये रँकिंग आपला कमी जास्त होतो, ते वाढवण्यासाठी काय, why we are not in top 5 ranking, तर कमिशनर टास्क फोर्स मीटिंग होते. तर अशा दृष्टीने कमिशनर सर या सर्व गोष्टींचा रिव्ह्यू पिरियॉडिकली घेत असतात. आणि सर्वप्रथम IAP Sambhajinagar, त्याच्यानंतर MGM medical college neurologist association यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्या सर्व सहकार्याने आज आपण
विभागातील सर्व जिल्हा परिषदेअंतर्गत 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत लोकाभिमुख व पारदर्शक आणि गतिशील प्रशासन राबवून आवास योजना, लखपती दीदी चे उद्दिष्ट पूर्ण करावे असे निर्देश मंत्री जयकुमार गोरे यांनी आज दिले.
आज छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालयात आपण जिल्हा परिषदेच्या या विभागात येणाऱ्या सगळ्या जिल्हा परिषदेचे सीईओंना आपण बोलवलं होतं. त्याच्यासोबत काही अधिकारी होते, विभागीय आयुक्त होते, आमचे सचिव ग्रामविकास खात्याचे होते. आणि आज आम्ही जिल्हा परिषदेच्या कामकाजाचा आढावा घेतला. त्यामध्ये आमची प्रायोरिटी हेच होती की ज्या योजना केंद्र सरकारच्या आहेत, ज्या योजना राज्य सरकारच्या आहेत, त्याची अंमलबजावणी, त्याच्यामधल्या अडचणी आणि त्या अडचणीवर कसा मार्ग काढता येईल या संदर्भातही आमची चर्चा झाली. यामध्ये जिल्हा परिषद स्तरावर ज्या ज्या योजना आहेत त्याची सद्यस्थिती आम्ही जाणून घेतली आणि ती जाणून घेत असताना त्याचा रिपोर्ट कार्ड म्हणजे रिपोर्ट काय आहे हेही आम्ही समजून घेतलं. आणि त्यामध्ये ज्या ठिकाणी काही जिल्हा परिषदांनी खूप उत्तम काम केलेलं आहे, काही ठिकाणी काही अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवण्यासंदर्भात विषय घेतला. खास करून आजच्या बैठकीमध्ये प्रधानमंत्री महोदयांचा जो सगळ्यात महत्त्वाची योजना आहे आणि ती योजना आहे की माझ्या देशातल्या प्रत्येक गरजू लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेतनं आवास मिळालं पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे, ही जी योजना आहे त्या योजनेच्या संदर्भात आम्ही पाठीमागच्या 2017पासून 22पर्यंतचा आढावा आम्ही घेतला. साधारण 2.25 लाखाच्या आसपास घरकुलं मंजूर झाली होती की पाठीमागच्या जवळजवळ 6 वर्षामध्ये, आणि त्याचा पूर्णत्वाच्या दृष्टिकोनातनं झालेलं काम आम्ही बघितलं. जवळजवळ 90% घरकुलांची कामं पूर्ण झालेली आहेत. त्यातल्या जवळजवळ 24,000 घरकुलांची कामं अजून बाकी आहेत. त्यातल्या अडचणी आहेत त्या अडचणी समजावून घेतल्या आणि सीईओंना, सगळ्या सीईओंना आम्ही टार्गेट दिलेलं आहे की ही घरकुलं किती दिवसात पूर्ण झाली पाहिजेत आणि त्या संदर्भात त्यांनी पॉझिटिव्हली ते घेतलं आहे. आणि येणाऱ्या महिना 2-3 महिन्याच्या कालखंडामध्ये यातली जवळजवळ आम्ही बहुतांशी घरकुलं पूर्ण करू आणि जे कधीच न होण्यासारखी काही गोष्टी आहेत, विस्थापित झालेली लोकं काय असायत, त्याही संदर्भात आम्ही माहिती ते घेतील आणि ती घरकुलं पूर्णत्वाला जातील. त्यासोबत एक महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे, आता आपण ऐकलं की 6 वर्षामध्ये 2,24,000 घरकुलांना मान्यता मिळालेली होती आणि चालू वर्षी महाराष्ट्रानं आजपर्यंतच्या इतिहासात कधी नव्हतं एवढं उद्दिष्ट महाराष्ट्राला केंद्र सरकारनं दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यासाठी खूप प्रयत्न केले. मुख्यमंत्री महोदयांची मीटिंग बैठक झाली आणि 20 लाख घराचा उद्दिष्ट म्हणजे घरकुलाचं उद्दिष्ट महाराष्ट्राला दिलं आहे आणि जे न भूतो न भविष्यती आहे, म्हणजे 6 वर्षात दिलेली घरकुलाची संख्या आहे, त्यात एका वर्षात दिलेल्या घरकुलाची संख्या त्याच्या दुपटीपेक्षा जास्ती आहे. व या घरकुलांच्या मान्यतेचा विषय आज आमच्या याच्यावर होता. त्या घरकुलांना आम्ही येणाऱ्या 10 ते 12 दिवसामध्ये त्यातल्या जवळजवळ 100% घरकुलांना मंजुरी देण्याचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये.
दिव्यांग मयत त्र्यंबक धोत्रे यांच्या तेरव्यानिमित्त पिंडदान आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन महात्मा गांधी पुतळा शहागंज ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आले.
भारत माता की वंदे वंदे. दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, प्रहार दिव्यांग संघटनेचा. त्रिंबक धोत्रे यांच्या परिवाराला न्याय, त्रिंबक धोत्रे यांच्या परिवाराला न्याय. त्यांची कर्जमाफी, त्रिंबक धोत्रे यांची कर्जमाफी, त्यांच्या परिवारांना घरकुल, त्यांच्या कुटुंबांना घरकुल. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की. आता पुन्हा सर्वांना एकदा सूचना आहे, मोर्चामध्ये सर्वात पुढे आपले बलिदान दिलेले त्रिंबक धोत्रे यांच्या परिवारातील सदस्य राहतील. त्यांच्या पुढे कुणीही पळणार नाही. त्यांच्या पाठीमागे बॅनर धरलेले दोघ जण राहतील आणि बॅनरच्या पाठीमागे सगळे दिव्यांग राहतील. त्या सदस्यांच्या पाठीमागे पिंडदान आंदोलन धरलेलं बॅनर राहील आणि बॅनरच्या पाठीमागे सर्व दिव्यांगांच्या टू व्हीलर. 26 जानेवारी रोजी महाराष्ट्रभरामध्ये बच्चूभाऊ यांच्या आदेशानं दिव्यांगांच्या विविध प्रश्नावरती आम्ही लक्षवेधी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये कन्नड तालुक्यातील नेवपूर येथील आमचे दिव्यांग सहकारी श्री त्रिंबक धोत्रे महाराज हे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आमच्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की आम्हाला 6,000 रुपये महिना मिळाला पाहिजे, आम्हाला घरकुल मिळालं पाहिजे, आमची कर्जमाफी झाली पाहिजे, आम्हाला राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे. या मागण्यासाठी आम्ही आंदोलन केलं, परंतु शासनाने कुठेही आमची दखल घेतली नाही आणि ही दखल न घेतल्यामुळे नाराज होऊन आणि वैफल्य होऊन आमच्या त्रिंबक धोत्रे महाराजांनी सुसाईड नोट लिहून दोन्ही फीत काढून आत्महत्या करत आहे. शासनाने दिव्यांगांच्या प्रश्नावरती लक्ष घालावं अशा प्रकारची जाहीर आत्महत्येची सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली आणि दिव्यांगांच्या प्रश्नावर वरती महाराष्ट्रातलं पहिलं बलिदान आमच्या त्रिंबक धोत्रे महाराजांनी दिलं. बच्चूभाऊंनी या बलिदानाची दखल घेतली आणि आज आम्ही महाराष्ट्र शासनाचं असंवेदनशील सरकारचं पिंडदान आंदोलन बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत आणि कलेक्टर ऑफिस समोर आम्ही पिंडदान आंदोलन हा विधी करणार आहोत.
आणि महानगरपालिकाचे कमिशनर सुद्धा 5% निधी
या सर्व मागण्यासाठी, स्थानिक मागण्या आमच्या तर आहेतच, महानगरपालिकेचा किंवा आमच्या जिल्हा परिषदेचा, पंचायत समितीचा, ग्रामपंचायतचा, नगरपालिकेचा हा 5% निधी खर्च व्हावा यासाठी सुद्धा हे आंदोलन आहे. परंतु आमचं पहिलं टार्गेट आहे की या त्रिंबक धोत्रेच्या परिवाराला शासनाने अर्थसहाय्य केलं पाहिजे, त्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबांना घरकुल मिळालं पाहिजे, हे आमच्या आज प्रथम मागण्या आहेत.
बच्चू कडू येणार आहेत?
हो, आलेत, हो, आलेत.
आलेले.
हो.
जर आता मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच्या पुढे काय?
याच्यानंतर आता आज आमचं शासनाच्या कार्यालयाच्या पुढे उभा राहून रस्त्यावर बसून आंदोलन आहे. याच्या पुढचं सरकारी कार्यालयात घुसून आंदोलन करू.